मग तुम्ही त्या मॅडमला का तिथून उठवलं? ती मॅडम काहीतरी एक तर पत्र पाठवत होते ना, रिसिव्ह करत होते का नव्हत्या? तुम्ही का तिथं त्यांना अडवलं? का अडवलं?
सुपरवायझर माझं बस.
अहो, सुपरवायझरला मी बोलतो. आम्ही त्या लाईनीत असताना तुम्ही त्या मॅडमला का थांबवलं? तुमचं नाव काय आहे?
ऑर्डर उभी करा.
अहो, तुमचं नाव काय आहे?
तुम्ही तिथं
अहो सर, तुम्हाला विचारतोय, तुमचं नाव काय आहे? तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे सर?
सरांना भेटा.
सर, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे?
सरांना भेटा.
तुम्हाला मी प्रश्न एकच केलाय, तुमचं नाव काय, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? कुठं आहे आयडेंटिटी कार्ड? तुम्हाला ती महिला काम करत असताना काउंटर बंद ठेवायला कुणी सांगितलं? तुम्ही सांगितलं का? सांगितला?
अहो.
मी फक्त एवढंच विचारलं, तो काउंटर बंद करा तुम्हाला कुणी सांगितलं? त्या त्या लेडीज काम करत होत्या ना, तुम्ही का बंद करायला लावला काउंटर?
अहो, तुम्ही
सर, मी तुम्हाला विचारतो, काउंटर बंद का करायला लावला तेवढं सांगा. मी साहेबांना विचारतो का.
तुम्ही मोबाईल ठेवा आणि इथे या.
मोबाईल मी ठेवत नाही. हा.
ठीक आहे, सुपरवायझर.
हा, मी विचार मग सुपरवायझरचं काम आहे ते मॅडमला सांगायचं.
त्यांनी सांगितलं मला.
नाही नाही सर, थांबा दोन सर, तुमचं नाव काय?
त्यांचं काम नाही, कशी बसले
हा?
ही बंद करा.
कोळी नाही, मी बंद करणार नाही.
काय असेल तुमची काही.
कोळी साहेब, तुम्ही ह्यांना सांगितलं मॅडम हा काउंटर बंद करा, सांगितलं होतं का असं? हा, नाही सांगितलं. मग ह्या ओ ह्यांनी सांगितलं काउंटर बंद ठेवा, ह्यांनी सांगितलं काय माहित आहे?
काउंटर बंदच करायचं.
नाही सांगितलं. तुम्ही का म्हणलं मला सांगितलं?
यांच्याशी बोला तुम्ही सर.
सर.
तुम्ही यांच्याशी बोला.
अहो, बसायचा प्रश्न नाही, मी लाईनीत उभा आहे. ह्या मॅडम काउंटर रिसिव्ह, मी अजिबात जाऊ नका. पंढरपूरवाल्यांची इथं काय हे हमाली करायची काय इथं? तुम्ही थांबा. तुम्ही त्या मॅडमला काय सांगितलं? त्या मॅडमला काय सांगितलं तुम्ही? हो, आवाज कमी करायचा आमच्या सेवेसाठी तुम्ही. हो, त्रास होतोय.
तुम्ही बसा इथं, सरांना बोलवतो.
थांबा. हा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? सर सांगतील. तुम्ही सर नाही का सांगू शकत? ओळखपत्र कुठं आहे तुमचं? ओळखपत्र कुठं आहे? कुठं आहे? बॅगेत. हो, मी हे समजा आहे ना पोस्ट ऑफिसला पाठवून देतो वर. काय हे तुमचे पंढरपुरा पोस्ट ऑफिस मधले, काय नाव तुमचं? नाव काय? नाव काय?
सांगितलं की सांगत नाही नाव.
नाव सांगत नाही. हे पोस्ट ऑफिस मधले कर्मचारी नाव सांगत नाही. आयडेंटिटी कार्ड, तुमचं आधार आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? अहो, एवढं सुपरवायझर आहे, यांचं कार्ड आहे, तुमचं कुठं आहे? मॅडम, तुम्हाला यांनी काय सांगितलं? काउंटर बंद करा म्हणून सांगितलं का नाही?
सरांना बोलव, काय बोलव.
अहो, सरांचे बोलवा नाही तर न बोलवा, तुम्ही सांगा मला फक्त काउंटर बंद. आम्ही त्या लाईनीत थांबलोय. आम्ही त्या अहो, जरा ग्राहकांचं ऐकत जावा जरा, मग रोड भाषेत राहू नका. राधेश्याम, किती वेळ झाला या ठिकाणी तुम्ही पत्र द्यायला आलाय?
थांबा आता मी बाहेर-
2-2.5 तास.
2.5 तास झाले. किती इथं लोक गेलेत?
दोन लोक.
लोक 2.5 तासात दोन गेले. तर कोण होते तुम्ही? तुमचं नाव काय?
मी अविनाश कोकरे.
कुठले?
मी गोपाळपूरचा आहे.
गोपाळपूरचा. ह्या काउंटरला 6 नंबर खिडकीला किती वेळ झाला तुम्ही आलाय?
मी 12:30 नंतर आलो, आता 2:15 वाजले.
आता नाही म्हणलं तरी 3 तास झाले असेल मला इथे येऊन. फक्त तीनच माणसं गेली तिथे 3 तासात.
आता तुम्ही कुठं अधिकाऱ्यांना, साहेबाला भेटला का?
लय वेळा भेटलोय, काय उपयोग नाही यांना सांगून. किती वेळा तर भेटलोय यांना, किती वेळा तर ताप दिला असेल यांना, पण काय उपयोग नाही. सरकारी कामच अशी आहेत.
अजून कोण? मॅडम, तुम्ही कोण बोलणार आहे का? तुमचं नाव सांगा.
अशोक अवताडे. सर्वसामान्य आपल्या कामातनं वेळ काढून या सरकारी कामासाठी या ठिकाणी येतात, परंतु काम एवढं स्लो आहे. 12:30 वाजल्यापासून आता जवळपास 2:15 वाजले.
2:15 वाजलेत.
तरी कुठलंही काम झालेलं नाही.
थांबा, ह्या ठिकाणी साहेब आलेत. मला सर्व ग्राहक म्हणतात साहेबांना भेटा. मित्रांनो, मी आवर्जून साहेबाला भेटायला आतमध्ये जातोय. आलेला आहे. तुमचं नाव काय सर?
अडीच तास झाले.
हा, ते रिसिव्ह घेत नाहीत. मला का राग आला? हे ते पत्र, आम्ही पत्र टाकायला आलेलो होतो.
तुम्हाला रजिस्टर करायचं, स्पीड पोस्ट करायचे, काय करायचं?
आपणाला RPD करायची होती. ते हे मॅडम करत होते. हो का, हे मॅडम ह्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करत होत्या. आणि एक हो का, हे जे सर आहेत, हे आले आणि ह्या सरांनी काय केलं माहिती आहे का? सर, मोबाईल हात लावू नका, नाही परत हिसकावून घ्यायचा. हे ह्या मॅडमला म्हणले, तू उठ इथून. एक दोन जर पत्र कुणाचं गेलं असतं तर ती रांग पुढे सरकते. हा, नाही नाही, मी उभा राहतो, म्हणजे ह्यांचा चेहरा मला बघायचं नाही. तुम्ही नव्हता दादा, तुम्ही बळजबरी करू नका. हा, तुम्हाला बस. हा.
सरकारी कार्यालय असते. तुम्ही बसा, नीट बोला तुमचं
आम्हाला काय माहित आहे का, इथल्या बघा, ही लाडक्या बहिणी योजनेचे किती महिला आहेत?
तुमचं काम सांगा.
आमचं पत्र गेलं पाहिजे.
चाललंय. जाणार ना.
हा, पत्र गेलं पाहिजे.
रांग आली का नंबर
ह्या आधी हो का, ह्यांचं नाव काय?
असू दे की, तुमचं काम काय सांगा मला.
आमचं पत्र गेली पाहिजे हो सर.
तुम्ही रांगेत उभा असले का होणार ना. तुम्हाला काय नको
किती वेळ थांबायचं? किती वेळ थांबायचं रांगेत?
ऐका ना, तुमचा नंबर आला का लगेच करणार ना आपण.
नंबर बरोबर आहे ना, ते काउंटर मोकळा, खुर्ची खाली सोडून कोण करणार?
जेवणाची सुट्टी आहे का नाही त्याला काय?
अहो, जेवणाची सुट्टी.
जेवणाच्या सुट्टीत अल्टरनेट अरेंजमेंट करून गेलो ना, मॅडम करतात ना काम.
अहो, मॅडमला ह्यांनी थांबवलं काय विचारा.
थांबवलं म्हणजे त्यांची काहीतरी अडचण असेल.
कुणी?
मॅडमला ही लागली बोलायला तुम्ही.
मॅडम, तुम्ही
काय तुम्हाला जमत नाही, माणूस
तुम्ही दमदाटी केल्यावर काय करणार?
मॅडम ओ दादा, तुम्हाला अधिकार आहे त्या मॅडमला असं बोलायचं?
नाही, नाही, मॅडमला तुम्ही असं ह्यानं बोलताय म्हणजे.
नाही नाही, तुम्ही फार चुकीचं बोलताय, तुम्ही फार चुकीचं बोलताय. मॅडम, तुम्ही आमच्या बहिणीसारखं आहे. तुम्हाला आम्ही काय आरवची एक शब्द बोललो?
नाही, नाही.
तुम्ही रिअल कंडिशन. कोण म्हणलं? कोण म्हणलं? तुमची CCTV आहे?
हो दादा.
काढा तुम्ही CCTV काढा. हा.
असं म्हणणं ऐका तुम्ही. तुम्ही ज्या पद्धतीनं रिॲक्ट होताय ती पद्धत योग्य नाही असं आम्हाला वाटतं.
नाही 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 नाही.
इथं कोणतरी एवढं कर, दिवसभरात रोज 2000 कस्टमर पंढरपूर हेड पोस्ट ऑफिसमध्ये येतात, कोणी सुद्धा असं रिॲक्ट करत नाही.
ऐका ना.
ऐका.
आम्ही ते माणूस जेव्हा गेले, ह्यांनी का ते टेबल बंद ठेवाय सांगायला, तेवढं सांगा.
7 ते 8 मिनिटापूर्वी.
मॅडम, तुम्हाला डिक्शनरी नाही.
ऐका, ऐका, थांबा.
तुम्ही उठा असं त्यांनी खुणवलं आणि काय सुद्धा नाही. आणि बोलवा तुम्ही, किती वेळ झाले थांबलेत विचारा बरं.
आम्ही काळजी करू नका.
हो.
आणि 7 मिनिटं झाली.
कोण आहे? शिपाई कोण आहे? त्यांना ते अवतार.
तुम्हाला काम थांबवतो.
आणि दुसरी गोष्ट, मला रिस्पेक्ट आहे ना फक्त, हो का, हे कोळी साहेबांनीच दिला बरं का.
ऐका, आम्ही
आणि हो का, ते समोर कॉम्प्युटरवर आहे ना, त्यांना नाव विचारलं.
ही आपलं कंप्लेंट सजेशन बुक आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही लिहा. आपण त्याच्यावर नक्की कार्यवाही करू.
ते असं बाहेर ठेवा तुम्ही, समध्यांची येऊ द्या.
बाहेर ठेवतो ना, बाहेर असतंय.
ते आता आता तुम्ही कुलूपाची चावी दिली त्या मॅडम ना.
मागणी केली ना. हे माझ्याजवळच आहे, हे माझ्या कस्टडीतलं आहे. तुम्हाला काउंटरचे पण बघायला मिळतात.
हा, ते द्या.
तुम्ही माझ्याकडे
आम्ही तक्रार देतो, आम्ही तक्रार देतो, काही अडचण नाही.
हे घ्या, ह्याच्यात लिहा, काही अडचण नाही. तुम्ही लिहा सगळं.
अहो, तुम्ही टेबल कान कान दोन दोन लावा ना, किती लोकांचा नाहक त्रास होतो.
वाटतं ते लिहा. तुम्ही जे सजेशन देताय ते ह्याच्यात नोंदवा, मी हे वर पाठवून देतो, परवानगी घेतो आणि करतो. अडचण नाही आमची त्याला.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद.
आम्हाला त्याच्यासाठी arrangement करावं लागते.
मला तुम्ही द्या, आम्ही लिहून देतो. हो, लिहून देतो.
प्रिंटरची अरेंजमेंट पाहिजे. बिगर प्रत्येकाला पावती पाहिजे असते का नाही?
लिहून देतो तुम्हाला मी, काय अडचण नाही. नक्की लिहून देतो.
तुम्ही लिहा, बसा इथं, इथंच बसून लिहा, काय अडचण नाही. आमचं काय म्हणणं आहे?
चालतं. आणि ह्या साहेबांनी जे अर्वाच्य मला शब्द बोलले, तो का ते खुर्चीवर आहे, त्यांना विचारलं मी, नाव काय आहे? मला नाव माहित नाही. तुमचा आयडेंटिटी कार्ड कुठं आहे? बॅगमध्ये आहे. असं बोलायचं सर.
सगळं ह्याच्यात लिहा तुम्ही, सगळं लिहा.
हा.
त्याच्यावरती
बरं, ह्याच्यावर मी लिहिलं, आता समजा ह्याच्यावर मी लिहिलं माझ्या भाषेमध्ये काय लिहायचं ते, ह्याच्यावर तुम्ही कारवाई किती दिवसात होऊ शकते?
आम्ही अधीक्षक कार्यालयाकडे वरती पाठवणार चौकशीसाठी आमच्या वरिष्ठांकडे.
हा.
आमचं आम्हीच कारवाई करत नाही, आमचे वरिष्ठ करत असतात कारवाई, आम्ही त्यांच्याकडे.
होती का कारवाई?
हो ना, भंग करताय व्हिडिओतून.
सर, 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 तसं नाही, तसं नाही.
आणि
तुमचं सुद्धा कॅमेरा आहे, असं काहीच ना. हा.
कॅमेरा ही गोष्ट वेगळी आहे.
हा.
तुम्ही जी एखाद्या कर्मचाऱ्याला जे टार्गेट करताय ते चुकीचे, त्या कर्मचाऱ्याचा त्या काउंटरशी काय संबंध आहे का?
मग त्यांनी काय येऊन सांगितलं?
ऐका, त्यांच्याबद्दल काय तक्रार आहे ते नोंदवा, आपण चौकशी करू.